अहो कालवणाला गड्डा एखादा घेऊन या.
मग चल की पुढं तू, मी एक गड्डा निबार बघून घेऊन येतो की.
आ, या या घेऊन तो.
कोबीज आता आवरत आलाय. कुठं तरी एखादं कवळं गड्ड होतं, ते मागं सोडूनच आम्ही निबार निबार गड्ड काढलं होतं. त्यातलाच एक निबार बघून गड्डा आता कालवणाला नेतो की. हे अजून ही कवळा गड्डा आहे बघा ह्यो. हे अजून काही घटपणा याला आलेला नाही, हे अजून बारीक बी आहे. हे आता काढा याला, आता हे किती घट झालाय बघा ह्यो. असं दगड वाजल्यागत वाजतोय गड्डा ह्यो. मगच याला काढून घ्यायचा. गड्डा कसा हिरवागार आहे ह्यो, आणि दगडागत हलगी वाजल्यागत गड्डा वाजतोय असं. ब- असा पहिला गड्डा काढताना खाली याची दोन तीन दोन तीन पानं ठेवूनच गड्डा आम्ही काढलं होतं. त्यानं आता याला फुटवा झालाय आणि आता फुटव्याला बी प्रत्येक आता सुरळीहून याला बारीक बारीक का गड्डे येणार, पण गड्डे येत्यात. आणि ह्योच माल आता का नाही इकरी लय चांगला विकतोय बघा, बारीक असलेलं गड्डच चांगलं विकत्यात. आणि राहिलेलं गड्ड आता कुठं कुठं तर निभार व्हायला आल्यात. त्यांना आता एक दोन फेर आणि काढायला लागणार आहे.
राहिलेलं गड्डा तर घट झालेत का हो?
अगं एक नंबरचं गड झाल्यात बघ कोबीचं गड्ड. आता दोन फेरात सगळा कोबीज होणार आहे.
आता ते काढायला पाहिजे हो, घट झाले सगळं गड्ड.
आता उद्या नाही तर परवाच काढूया की गे.
कुठं हो कुठं राहिले राहिलेलं थोडं घ्यायचं काढून. आता हे ताज्या ताज्या कोबीचं बिन पाणी घालता वाफेवर शिजवूनच सुकळीचं कालवण करणार आहे. आता त्यात कुठं घालायला चांगलं शेंगदाण तव्यात डाग पडूस तर भाजून घ्यायचं. आता याला कसे चांगले डाग पडले तर ते काढून घेतो. कच्च्या शेंगदाण्यात कूट घातलं का नाही कालवण त्याचं नाही चांगलं लागत, म्हणून असं शेंगदाण भाजून घेऊनच कूट घालायचं, म्हणजे कालवण चांगलं होतंय आणि खाताना चांगलं लागतंय. आता हे शेंगदाण गार झाल्याशिवाय पाट्या वाटा येत नाही, तर जरा कोबीच तर चिरून घेतो.
कोबीज काढताना बी गड्ड्याला दोन तीन दोन तीन पानं ठेवूनच गड्डा काढायचा. आणल्या आणल्या कोण काय कालवण करत नाही. दोन तीन दिवस जरी गड्डा राहिला तर वरली पानं त्या गड्ड्याची तेवढी शिळपाटतील आणि आत गड्डा तसा ताजाच राहतो. या ही अशी आता चिरायच्या आधीच ही अशी पानं काढून घ्यायची.
ठीक आहे.
असा आधी गड्ड्याचा डेट काढून घ्यायचा आणि मगच गड्डा चिरायचा. का ग जेने सारखं धार काढली दूध ती घालतो या, त्याने सारखं पाठीमाग माझ्याच असत्या आणि आज माझ्या संग बी आले बघा. जेने झोपलीस काय ग? सकाळ संध्याकाळ धारा काढतो या, त्याने माझ्याच पाठी. असं कोबीज बारीक चिरून घ्यायचा. तर आता शेंगदाणे बिगार झाले, आता ही पाट्या वाटून घेतो. असं जरा जरा शेंगदाणे घेऊनच ही वाटायचं. शेंगदाणं गार झाले शेवटी पाट्या वाटायचं नाहीत. गार झाले की शेंगदाणं सरसर वाटतात. मग सकाळ संध्याकाळ धारा काढल्या काढल्या आखरी दुधाच्या एक माप मापर घालतोय, त्यानं माझी पाटच सोडत नाहीत बघा. आता रानात आली तर बी काही रानात येऊन झोपली काय माझ्यापाशी. आता कडे गरम झाले, तेल वततो. आता वाफेवरच्या कोबीज करायला तेल जरा जास्तच घालायचं. आता तेल चांगलं कडलंय, ज्यात एक चमचा मोहरी टाकतो. अशी तेलात मोहरी तडतडली की नाही मगच जिरं टाकायच्यात. आणि बारीक चिरलेला कांदा घालतो आता या तेलात. आता हे कांदा तेलात लालसर वस्तूर भाजत. आता कांदा भाजत आलाय, आता यात टमाटर घालतो. कोबीज मध्ये टमाटर जरा पिकलेलाच बघून घालायचं, म्हणजे कोबीज खाताना आंबूस चांगला लागतो. आता हे बघा, हे तेलात सगळं चांगलं भाजलंय, त्याच्यात अर्धा चमचा हळद घालतो. आता हे कोबी चांगला धुवून घेतलाय, ह्याच्यातलं पाणी नितळूनच मग यात घालायचं. आता हे कोबी तेलात चांगला खालवर करून घ्यायचं. त्याच्यात लगेच चटणी घालायची नाही. आता जरा झाकून ठेवायचा, म्हणजे तेलात कोबीज वापरून चांगला शिजतो या.
आता ऊस जाणार आहेत, त्यानं पंधरा तीन आठवड झालं ऊसांचं पाणी बंद केलंय, म्हणून हिरीचं पाणी किती तोंडाला आलंय बघा आता पाक.
जरा उघडून खालवर करून घेतो.
कोबीज कसा चांगला वापरलाय बघा. असा चांगला वापरल्याशिवाय यात चटणी कुठं घालायची नाही. ह्याच्यात अर्धी पळी चटणी घालायची आणि ह्याच्यातलं जरा कुठ बी घालतो आणि असं जरा भरड भरडच कुट करून ह्यात घालायचं, लय बारीक करायचं नाही. आता ह्याच्यावर जरा मीठ घालतो. असं मीठ जरा चटणी कुठं घातलं का नाही की आणि जरा झाकून ठेवायचा, म्हणजे आणि जरा चांगला वापरतोय.
अगं कोबीज बी लई शिजवू नको, भाकरी संग कोबीज खाताना जरा करकर लागल्याशिवाय बी खायला चांगलं लागत नाही.
आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकून घेतो. आता ही वाफेवर कोबीज कसा चांगला शिजलाय बघा हो का. आता ही वाफेवरचा तेलातला कोबीज आता हे खायला तयार झालाय बघा. आता गरम गरम भाकरी करतो, जेवा तुम्ही आता.
सकाळ संध्याकाळ आखरी दूध घालतोय कुत्र्यासनी, त्यानं आता भाकरी टाकली तर त्या जिनीनं खाल्ली नाही बघा. वाफेवर शिजलेला तेलातला कोबीज आणि गरम गरम आरावरची गुळचाट भाकरी लई चांगली लागते बघा.
कोबीज हवं वाफेवर शिजवलेला आणि जरा साधारण कच्चा ठेवला का नाही खाताना चांगलाच लागतो या.
अगं लई चांगलं लागायला लागलंय. अगं भाकरी झाल्या तू बी संग संग घे की ग.
अहो झाल्या की दोन भाकरी राहिल्या, तेवढ्या भाजून मी बी जेवतो की, तोवर जेवा तुम्ही.